जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती. क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विजय असो. ज्ञानज्योती सावित्रीमाई फुल्यांचा विजय असो. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय क्रांती.
नमस्कार, बारामती लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण सध्या बारामती या ठिकाणी जो की अ, ज्यांच्या आधारित ज्यांना स्त्रीचं शिक्षण हे जे समजलं, त्यानंतर पुण्यामध्ये भिडेवाडेमध्ये पहिली, भारतामध्ये पहिली मुलींची जी शिक्षणाचं म्हणजे शिक्षण दिलं मुलींना, पहिल्यांदा पहिली शाळा तिथं चालू केली, त्यांच्यावरती आधारित जे थोर समाजसुधारक अ, सत्यशोधक हे अ, नवीनच एक चित्रपट लॉन्च होतोय. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या चित्रपटाची सर्व टीम आलेली आहे बारामतीमध्ये. तर त्यांचे जे निर्माते आहेत अ, तसेच अ, काही कलाकार असतील, यांच्याशी आपण अ, त्यांचे काय अ, प्रतिक्रिया किंवा या पिक्चर महान थोर सुधारकाचे जे पिक्चर काढला आहे त्या काढण्यामागचा हेतू या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. अ, सर नमस्कार, आपला परिचय द्या.
जय ज्योती जय क्रांती. मी आप्पा बोराटे, निर्माता सत्यशोधक. सत्यशोधक हा चित्रपट महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्यावर आधारित आहे. गेले दीडशे वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार केला आणि विशेषतः म्हणजे महिलांसाठी शिक्षणाची कवाडे उघडली. त्यांच्या जीवनावरती स्वातंत्र्यानंतर एकही मोठा चित्रपट आला नाही आणि ते मोठा चित्रपट काढण्याचं भाग्य आम्हाला सर्वांना भाग लाभलेलं आहे. चित्रपट येत्या पाच जानेवारीला महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होत आहे. चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं दोघांचं जे पतीपत्नीचं नातं आहे ते या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवित आहे. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं कार्य देखील दाखवत आहे. आपणास विनंती आहे की पाच जानेवारीला आपण सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जायचं आहे, आपणही चित्रपट पाहायचा आहे.
तर या ठिकाणी मी थांबवतोय तुम्हाला. या हा करत आहात किंवा तुम्ही तो अ, सत्यशोधक ह्या नाव अ, देण्यात आलं, तर मला ह्या- या मागचा हेतू किंवा ह्या मागचं सत्यशोधकच नाव द्यावं हे म्हणजे तुम्हाला कशी कल्पना सुचली?
सत्यशोधक म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सर्व समाजासाठी, मानवजातीसाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्या सत्यशोधक जे कार्य आहे की कुठल्याही अंधश्रद्धेला थारा न देता सत्यशोधक या पद्धतीने समाजाने पुढे जावं अशी त्यांची धारणा होती आणि त्यांनी जे केलेलं कार्य आहे अजूनही समाजातली अनेक मंडळी ते काम करत आहे आणि म्हणून आम्ही ते का नाव सत्यशोधक या चित्रपटाला दिलेलं आहे.
एक आता तुम्ही बोलताना असं सांगितलं की बऱ्याच काळापासून क्रांतीज्योती ज्योतिराव फुले यांचा आजपर्यंत कुठलाही असा एकही सिनेमा सिनेमागृहात आलेला नाही. तुम्ही एक मोठं कार्य हाती घेतलेलं आहे, त्यातून फक्त सिनेमा पुरताच मर्यादित आहे का त्यातून काय प्रबोधन किंवा आपल्या ज्या समाजातल्या काय गोष्टी आहेत किंवा जे महात्मा फुलेंनी जी स्वतः काय गोष्टी केलेल्या आहेत त्यांना काय त्या अवगत झाल्या गोष्टी, त्याच्यानंतर त्या पद्धतीने त्यांनी एक लढा उभा केला. तर फक्त फिल्मसाठीच तुम्ही हा हेतू ठेवला आहे का त्यातून प्रबोधन किंवा जनजागृती करणार आहात?
महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षणाप्रमाणे व्यवसायामध्ये समाजक्रांती घडण्यामध्ये अनेक मोठमोठी कामं केलेली आहे आणि चित्रपटाच्या माध्यमातून समाज उपयोगी केलेली कार्य आपण समाजापुढे आणत आहोत. आणि चित्रपट हा व्यवसाय म्हणून न करता महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केले ते कार्य समाजाला समजावं आणि कळावं. विशेषतः मुलींना किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले कोण होते हे समजावं आणि त्यांचं कार्य समजावं यासाठी आपण हा चित्रपट बनवलेला आहे.
तसेच आपल्यासोबत काँग्रेसचे ओबीसी महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रोहित बनकर आहे. परत एकदा तुम्ही तुमचा परिचय द्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी रोहित बनकर, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, काँग्रेस.
हा, हा सत्यशोधक जो पिक्चर आहे त्याबद्दल थोडं शुभेच्छा, काय तुमचं मत मांडा.
आज सत्यशोधक हा चित्रपट रिलीज होतोय पाच जानेवारी रोजी. हा सर्व चित्रपटगृहामध्ये पिक्चर प्रसारित होणार आहे. त्याबद्दल मी सर्व पिक्चराच्या जी टीम आहे रिलीज करणारी त्यांच्यासुद्धा मी बारामतीकरांच्या वतीने व सर्व माझ्या बारामती शहरातल्या सर्व मुला मुलींच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि सर्वांना बारामतीकरांना माझा आग्रहाचं निमर आमंत्रण आहे की सर्वांनी चित्रपटात जा जाऊन हा पिक्चर सर्वांनी बघावा, त्यांनी बघा स्वतः आणि त्यांच्या घरच्यांना, मुलांना, मुलींना सगळ्यांना नेऊन दाखवावं. एवढ्याच मी सर्व टीमला माझ्याकडून शुभेच्छा देतो.
तसेच आपल्यासोबत या टीमचा एक भाग असावे किंवा एक कलाकार कलाकार या कलाकारही आहेत, तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत.
कलाकारही आहे.
काय सांगाल, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव महादेव शिंदे. हा चित्रपट पाच जानेवारीला रिलीज होतोय. त्या चित्रपटाला माझ्या शुभेच्छा.
मला वाटतं यामध्ये महत्वाची भूमिका ज्यांची आपल्या एक अ, सत्यशोधक हा पिक्चर आणि आपल्या बारामतीचेच ते एक कलाकार आहेत, त्यांची देखील या चित्रपटामध्ये एक भूमिका आहे, त्यांच्याशी देखील आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल?
नमस्कार, मी धनेश कोरडे. मी या चित्रपटामध्ये छोटीशी भूमिका केलेली आहे, पण या चित्रपटाविषयी सांगायचं म्हणजे आज जे काही वुमन एम्पॉवरमेंट जे चालू आहे, म्हणजे चूल मूल ते आता अंतराळापर्यंत ज्या काही महिला पोचलेल्या आहेत त्या ज्या दाम्पत्यामुळे पोचले, म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळे जे त्यांचे विचार तळागाळातून पोचलेले आहेत. हा चित्रपट प्रत्येक स्त्रीने बघायचा, बघितल्याशिवाय तुम्हाला तुमच्या आईवडिलांची तळमळ कळणार नाहीये. तर माझं आव्हान आहे सगळ्यांना की येत्या पाच जानेवारीला हा चित्रपट सगळ्या चित्रपटगृहात महाराष्ट्रामध्ये झळकत आहे, तर सर्वांनी या चित्रपटाला येऊन मोठ्या गर्दीने त्याला साथ द्यायची आहे, प्रतिसाद द्यायचा आहे.
म्हणजे अशा प्रकारे आव्हान देखील के- केलेलं आहे. तसंच अजून आपल्यासोबत काही कलाकार आहेत, त्यांची देखील आपण प्रत- प्रतिक्रिया घेणार. आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी अमर हजारे, भिडेवाडा आंदोलक. अ, येत्या पाच तारखेला महाराष्ट्रासाठी एक आनंदाची गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये प्रथमच सत्यशोधक नावाचा चित्रपट येतोय. या महाराष्ट्राने खऱ्या अर्थाने तर साहित्याची, संस्कृतीची एक मोठी भूमी म्हणजे महाराष्ट्र आहे, पण या भूमीमध्ये असा एक चित्रपट येतोय की ज्या चित्रपटातून ऐतिहासिक वसा वारसा हा आपल्याला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अज्ञानाच्या कलीला क्रांतिबा महात्मा ज्योतिरावांनी आणि सावित्रीमाईंनी या पाताळात गाडून खऱ्या अर्थाने इथे शिक्षणाची ज्योत पेटवली, ती पेन हातात घेऊनच. आणि इथल्या महिलांना खऱ्या अर्थानं माणसात आणण्याचं काम, शूद्रांना माणसात आणण्याचं काम, अस्पृश्यांना माणसात आणण्याचं काम किंवा या सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिला. आणि तो चित्रपट तुमच्या आमच्या भेटीला पाच तारखेला आलाय. मी प्रथमतः प्रेक्षक म्हणून मी तिथले निर्माते, सगळे कलाकार यांचं मनापासून आभार मानतो की महाराष्ट्राला एवढी सुंदर बाब, एवढी सुंदर गोष्ट तुम्ही या निमित्ताने दाखवताय. हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासावरती उपकार आहेत आणि हा महाराष्ट्र तुमचा नेहमी ऋणी राहील. मला आशा आहे की महाराष्ट्रातील सुजाण नागरिक, महिला भगिनी, माता भगिनी, सुशिक्षित, ज्याच्या ज्याच्या हातामध्ये पेन पडला, ज्यानं ज्यानं माणूस म्हणून जगणं स्वीकारलं, असा प्रत्येक जण येत्या पाच तारखेला आपल्याला मिळेल त्या वेळेत क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांचा हा सुंदर चित्रपट म्हणजे सत्यशोधक हा चित्रपट जवळच्या थिएटरमध्ये जाऊन पाहिल्याशिवाय राहणार नाही ही आशा बाळगतो आणि चित्रपट निर्माते त्यांच्या सगळ्या टीमला भरभरून शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्राला बारामती लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करतो की क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले यांचं सुंदर सुरेख हे चित्रपट पाहण्याचं भाग्य आपल्या पदरी आहे. तेव्हा पाच जानेवारी नंतर आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातून या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट नक्की पाहावा. Thank you. जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद सर. अ, तसेच अजून काही कलाकार आपल्यासोबत अ, प- आप- त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, आपला परिचय, आपलं नाव सांगा.
मी रवींद्र ननवरे, बारामती. अ, येत्या पाच जानेवारीला जो प्रदर्शित होत आहे सत्य सत्यशोधक पिक्चर, तो सर्वांनी पाहावा, सहकुटुंब सहपरिवार पाहावा. खूप छान पिक्चर आहे. महात्मा अ, फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावरती हा आधारित चित्रपट पहिल्यांदाच आलेला आहे. तो सर्वांनी खूप छान प्रकारे हा पिक्चर पाहावा व याचा आनंद घ्यावा.
धन्यवाद सर. तसंच अजून देखील अ, सर आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. बोला.
नमस्कार, संजय टिळेकर, पुणे जिल्हा काँग्रेस ओबीसी सेलचा उपाध्यक्ष, तसेच सत्यशोधक बहुजन समाज क्रांती फेडरेशनचा संस्थापक अध्यक्ष संजय टिळेकर, सासवड. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व आई सावित्रीमाई यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकणारा अतिशय दीडशे वर्षानंतर हा चांगला उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या आपल्या सर्व माता भगिनींसाठी आमचे मित्र आप्पासाहेब बोराटे व त्यांच्या संपूर्ण टीमने अथक प्र परिश्रम करून करोनानंतर सुद्धा बऱ्याचशा अडचणींना तोंड देऊन त्यांनी हा चित्रपट आज आपल्या पाच जानेवारीला आपल्या सर्वांसाठी प्रदर्शित केला आहे. आपल्यासाठी ही एक पर्वणी आहे. माझं सर्वांना बारामतीकर असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील जनता असेल, फुले शाहू विचाराच्या चळवळीतील सर्व कार्यकर्ते असतील, किंबहुना सर्व समाजातील सर्व स्तरातील सर्व लोकांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा. या चित्रपटाचा योगायोग असा की सत्यशोधक समाजाला आत्ताच नुकतीच मागच्या वर्षी दीडशे वर्ष पूर्ण झाली आणि त्याचंच औचित्य साधून हा चित्रपट येत्या पाच जानेवारीला सर्व चित्रपटगृहामध्ये महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे. आपल्या सर्वांची अत्यंत जबाबदारी आहे हा चित्रपट जास्तीत जास्त संख्येने आपण सर्व चित्रपटगृहात जाऊन आपल्या मुला मुलींना, पालकांना, माता भगिनींना अवश्य दाखवावा. व असं म्हटलं जातं, ज्यांना इतिहासाची माहिती नसते ते इतिहास घडू शकत नाही. म्हणून आपल्या पूर्वजांचा, महापुरुषांचा, थोरांचा आपल्याला इतिहास माहिती व्हावा यासाठी हा चित्रपट नक्कीच आपल्या शालेय जीवनातील सर्व मुला मुलींना, महाविद्यालय मुला मुलींना त्यांनी जाऊन पाहावा असं मी या आवाहन करतो. तसंच संपूर्ण सत्यशोधकच्या टीमला व त्यांच्या कलाकारांना माझ्याकडून नववर्षाच्या शुभेच्छा देतो व हा चित्रपट जास्तीत जास्त संख्येने आम्ही स- सर्व महाराष्ट्राभर त्या- त्याला चांगला प्रतिसाद देऊ असं सर्व प्रेक्षकांकडून अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद सर. अ, अजून कोण बोलणार आहे?
तसेच आपल्यासोबत अजून एक
चित्रपटाचे आर्ट डिरेक्टर आहेत ते करा.
बोलतो, हां, तो आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संदीप इनामके, चित्रपट कला दिग्दर्शक. खरं पाहिलं तर आता आता सध्याचं काय वातावरण आहे की महापुरुषांवरती बरेच चित्रपट येत आहेत की जी समाज पद्धती आहे, जे पूर्वीच्या काळात बारा बलुतेदार पद्धत होती, गाव रचना होती, लोक गुन्ह्यागोविंदाने नांदायचे, एकत्र काम करायचे, पण आता तसं दिसत नाहीये. कुठल्याही महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो किंवा तुमचे अहिल्याबाई होळकर असो, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले किंवा आंबेडकर साहेब, शंकर साहेब, सगळ्यांनी सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे. तर याच महापुरुषाचं जे महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंवरती हा चित्रपट येतोय. आपण सगळ्यांनी शाळेमध्ये त्याची बेसिक माहिती आपल्याला आहे, पण या चित्रपटातून आम्ही दोन अडीच तासामध्ये जास्तीत जास्त त्यांच्या पैलूंना एक उलगडायचं काम केलेलं आहे. त्यांचे म्हणजे ते चांगले व्यावसायिक होते, त्याच्यानंतर ते चांगले संघ संघटक होते, त्याच्यानंतर शिक्षणाचं काम केलेलं आहे, गोरगरीब जनतेला दारिद्र्य निर्मूलन असेल, बऱ्याच गोष्टींना त्यांनी वाव दिला आणि ते लोकांसमोर मांडले, शेवटपर्यंत झगडले. तर आपलं एक काम आहे, आपली एक सगळ्या समय सगळ्यांची जबाबदारी आहे की सगळ्यांनी हा चित्रपट आपल्या पालकांनी, मुलांनी किंवा शिक्षकांनी ह्या शाळेतून सगळं दाख थिएटरमध्ये जाऊन पाहिला पाहिजे. पाच जानेवारीला आपण पाच जानेवारीपासून म्हणजे पाचपासून पुढे जवळजवळ पंधरा एक दिवस हा चित्रपट चालेल, चांगला चालेल, महाराष्ट्रभर हे होणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेल की हा चित्रपट आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून हा सुपरहिट करण्याचं काम करावं. बारामती लाईव्हसाठी धन्यवाद.
अ, तसंच या निमित्ताने मला एक महात्मा फुलेंचा एक सुविचार आठवतोय की जसं त्यांनी म्हणलं आहे की अ, आपल्या जो न्हावी असतो त्याचं कटिंग करणं ही त्याची अ, काम आहे, पण धर्म नाही. जो अ, चांभार असतो त्याचं शिवणं हा त्याचा धर्म नव्हे, हा त्याचं काम आहे. तसंच ब्राह्मण जे आहेत हे पूजापाठ करणं हा त्यांचा अ, धर्म नव्हे, हा त्यांचं काम आहे. या निमित्ताने मी एक अ, एक महात्मा फुलेंचा एक अ, सुविचार होता तो सांगितला. मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे.